जय हरी आणि सप्रेम नमस्कार सर्व वारकरी बांधवांना. मित्रांनो, जे संगीत शिकत आहेत त्या सगळ्यांना माझा नमस्कार, जय हरी. आणि मित्रांनो बघा, आपण मागे भीमप्लास राग वगैरे 2-3 राग वगैरे आपण घेतले. आपण सुरुवात रामकृष्ण हरीपासून रूपपाता लोचनी सुंदर ते ध्यान हे अभंग घेतलेत. आणि आज आपण बागेश्री रागामध्ये आवडे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले या अभंगाची चाल पाहणार आहोत आणि ती पण शुद्ध वारकरी सांप्रदायिक अशा पद्धतीने. बघा, राग बागेश्री, थाट कापी आहे, जाती ओढो संपूर्ण आहे. एकूण शास्त्रीय संगीतामध्ये 10 थाट आहेत आणि 10 थाटापैकी हा जो काफी थाट आहे या थाटातून या बागेश्री रागाची उत्पत्ती झालेली आहे. जगातील जेवढे राग आहेत हे 10 थाटापासूनच उत्पन्न झालेले आहेत. त्यापैकी हा काफी थाट जाती ओढो संपूर्ण आहे. एकूण रागाच्या 6 जाती आहेत, त्यापैकी ही जाती जी आहे ही रागाच्या स्वर संख्येवरती अवलंबून असते. म्हणजे आरोहामध्ये 5 स्वर आणि अवरोहामध्ये संपूर्ण 7 स्वर आहेत, म्हणून या रागाची जाती ओढो संपूर्ण आहे. वादी स्वर मध्यम आहे म्हणजे वादी आणि संवादी म्हणजे काय, तर बघा, रागातील जो महत्वाचा स्वर मुख्य स्वर असतो त्याला वादी स्वर म्हणतात आणि संवादी स्वर म्हणजे रागातील मुख्य स्वराच्या खालोखाल जो महत्वाचा स्वर असतो त्याला संवादी स्वर असं म्हणतात. की राग ज्या स्वराच्या अवतीभोवती फिरतो त्याला वादी स्वर असं म्हणतात आणि संवादी स्वर. बघा, रागात विकृत स्वर म्हणजे शुद्ध स्वराऐवजी जे दुसरे स्वर लागतात त्याला विकृत स्वर असं म्हणतात. तर या रागामध्ये विकृत स्वर गंधार आणि निषाद आहे, म्हणजे शुद्ध ग न लागता कोमल ग लागेल आणि शुद्ध नी न लागता कोमल नी लागेल. या पद्धतीने या रागामध्ये आरोहात रे आणि प हे वर्ज्य आहेत, म्हणजे नि सा ग लागेल, रे लागणार नाही, फक्त आरोहामध्ये म्हणजे चढत्या क्रमामध्ये. आणि अवरोहामध्ये सर्व 7 स्वर आहेत. राग रात्री दुसऱ्या प्रहरी गायला जातो, करुण असं रसात हा राग आहे. रात्री 8 नंतर हा राग गायल्यानंतर अतिशय सुमधुर अशा पद्धतीने वाटत असतो. बघा, रागातील आरोह आणि अवरोह. सा ग म ध नि सा सा नि द म प द म ग रे सा नि सा ग म ध नि सा सा नि द म प ध म ग रे सा आ आ आ आ. रागाची पकड बघा. नि सा ग म ध नि सा सा नि द म प ध म प ध म ग रे सा नि सा ग म ध नि सा सा नि ध म प ध म प ध म ग रे सा. आता आपण कशा पद्धतीने नोटेशन पद्धतीने पाहणार आहोत ते बघा. आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण. कोणता स्वर जास्त लांबवला जातो आहे, कोणता स्वर लगेच ओढला जातो आहे, याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्या आणि तो बरोबर ठेक्यावरती आला पाहिजे या पद्धतीने बघा. आवडे हे रूप गोजिरे सगुण या पद्धतीने. पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे. नोटेशन आणि बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष द्या आणि त्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. तुम्हाला काही अडचण असेल मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुमचं प्रत्येकाचं उत्तर देईल. मला कॉल करण्यापेक्षा व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर मी देत असतो. आजपर्यंत ज्यांनी मला कमेंट केले प्रत्येकाचं उत्तर मी दिलेलं आहे. आणि तुम्ही शिकावं, तुम्हाला संगीतामध्ये गोडी निर्माण व्हावी हा माझा उद्देश आहे. आपण व्हिडिओ बघा आणि आपल्या कमेंट आपल्याला आवडलं लाईक करा आणि तुमच्या कसं वाटतं व्हिडिओ, माझा चॅनल तुम्हाला कसा वाटतो ती कमेंट नक्की करा. आणि ज्यांना शिकायचं असेल, हार्मोनियम शिकायचं असेल किंवा ताला स्वरामध्ये म्हणायला शिकायचं असेल, कोणाचा ताल चुकत असेल, कोणाचा स्वर चुकत असेल, काही अडचण असेल तसं मला मेसेज करा, मी त्याचं उत्तर नक्कीच देईल. आता बघा सगळ्यांनी मी पुढे म्हणणार आहे आणि आपण मागे म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे माझ्याबरोबर. व्हिडिओ डाउनलोड करून घ्यायचा आहे यूट्यूबवरती आणि आपण दर हप्त्याला एक व्हिडिओ टाकणार आहेत. तर आपण एका हप्त्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने चालीवरती आणि तयारी करायची आहे. संगीता संदर्भात अथवा भजनाच्या संदर्भात कोणाला काही अडचण असेल तर मला कमेंट नक्की करा, मी त्याचं उत्तर देईल. बघा, आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण. आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण.
पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे. आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण. पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे. जो मी तुझ पाहे पांडुरंगा, जो मी तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे.
लाचावले मन लागले से गोडी, लाचावले मन लागले से गोडी. ते जीवेन सोडी ऐसे झाले, ते जीवेन सोडी ऐसे झाले. आता दृष्टी पुढे ऐसाची तुझा आहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुझा आहे. तुका म्हणे आम्ही मागावी लढी बाळी, तुका म्हणे आम्ही मागावी लढी बाळी. तुका म्हणे आम्ही मागावी लढी बाळी, तुका म्हणे आम्ही मागावी लढी बाळी. पुरवावी आई माय बापा, पुरवावी आई माय बापा, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराये, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराये. बऱ्याच जणांना आलाप आणि तान वगैरे घेत असताना प्रॉब्लेम येतो. काही नाही, अलंकारांचा रियाज करा आणि अलंकारांचा रियाज करत असताना झटके द्या, आकाराला झटके द्या. त्याच्यानंतर आपण बघा आलाप घेत असताना
जो मी तुझ पाहे पांडुरंगा, जो मी तुझ पाहे आ आ आ.
प्रॅक्टिस करत राहा आणि ठेक्यावरती बरोबर झटका दिला की आलाप सहज येईल. आपल्याला कोणत्याही प्रकारचं समजा अडचण येत असेल तर आपण मला कमेंट नक्की करा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. या पद्धतीने बघा.
तुका म्हणे आम्ही मागावे लढी बाळे, तुका म्हणे आम्ही मागावी लढी बाळे, पुरवावी आळी माय बाप, पुरवावी आळी माय बाप, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराये, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराये. जो मी तुझ पाहे पांडुरंगा, जो मी तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसाची तू, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराही.
आवडलं असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट पाठवा. जेव्हा ऑनलाईन क्लास घ्यायचा घेतो त्यांनी कॉल करा. रामकृष्ण.